Hello S T C family, Naveen video म्हणजे लाईक तो बनता है. चला पटापट लाईक करून घ्या. झालं? खूप धन्यवाद. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही एपिसोडवरच्या कमेंट्स वाचून मी खरंच खूप आनंदी आणि भावूक झाले. तुम्हाला ही लव्ह स्टोरी इतकी आवडत आहे हे जेव्हा मला तुमच्या कमेंट्स वाचून कळतं तेव्हा मला खूप छान वाटतं. काही प्रेक्षकांच्या कमेंटमधून हे देखील कळलं की त्यांनी आजपर्यंत ज्या काही लव्ह स्टोरी ऐकल्या किंवा वाचल्या आहेत त्यात मीत आणि मायाची लव्ह स्टोरी ही सर्वोत्कृष्ट आहे. खूप धन्यवाद. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आणखी असेच उत्तम लिखाण आणि वाचन करण्यासाठी प्रोत्साहित करतात. तुम्हाला माझं हे काम आवडत असेल तर तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून मला thanks पाठवू शकता. व्हिडिओच्या खाली तो ऑप्शन आहे. आणि ही स्टोरी तुमच्या मित्रमंडळी आणि फॅमिली व्हॉट्सॲपवर शेअर करायला विसरू नका. एपिसोडच्या शेवटी येणारं बेस्ट कमेंट सेक्शन नक्की पहा. सादर करीत आहोत कथेचा पासष्टावा भाग, नात्याची नवीन सुरुवात. अरे, इतकं घाईघाईने का खाल्लंस? तुला समजते का किती घाबरलो मी? मीत जवळपास तिच्यावर ओरडलाच. सॉरी मीत, माझी गडबड झाली. मी जरा जास्तच उतावळेपणाने खात खात बोलायला सुरुवात केली. तिने हळूच मीतकडे पाहिलं आणि गोड हसली. मीत माझी किती काळजी करतो. खरंच मी खूप नशीबवान आहे की मीतसारखा मुलगा माझ्या आयुष्यात आला. काही महिन्यांकरता का असेना, माया स्वतःशीच म्हणाली. बाकीचं डिनर करत दोघांनी आणखी गप्पा मारल्या. डिनर झाल्यावर मीत खुर्चीवरून उठला आणि तिथे थांबलेल्या एका स्टाफजवळ गेला. स्टाफसोबत तो काहीतरी बोलत असलेलं मायाला दिसलं. हा काय बोलत असेल असा विचार माया करू लागली. त्याच्यासोबत बोलून मीत परत खुर्चीवर येऊन बसला. काय झालं? सगळं ठीक आहे ना? मायाने विचारलं. हो हो, सगळं ठीक आहे, मीत स्मित हास्य करत म्हणाला.
थोड्याच वेळात त्या स्टाफने एक बॉक्स आणला आणि त्यांच्या डिनर टेबलवर तो बॉक्स ठेवला. मीतने मायाला तो बॉक्स उघडायला लावला. त्यामध्ये केक होता. मायाने त्या केककडे पाहिलं आणि त्याच्यावरचा मजकूर वाचून ती आश्चर्यचकित झाली. नात्याच्या नवीन सुरुवातीसाठी. याचा काय अर्थ आहे हे तिला कळत नव्हतं. मीतने त्या स्टाफला केकवर हा मजकूर लिहायला सांगितला होता. मायाच्या प्रश्नार्थक चेहऱ्याकडे पाहून मीत बोलायला लागला. माया, आजची रात्र आपल्या आठवणीत कायमची कोरली जाईल. तुझ्याबरोबरच्या या क्षणांनी माझं जीवन अधिक सुंदर केलंय. आयुष्याचा इतका आनंद मी आजपर्यंत कधी घेतला नव्हता. असं नाही की या गोष्टी मी आधी करू शकलो नसतो किंवा मला शक्य नव्हत्या. पैसे आणि नाव याच्या जोरावर मला सगळ्या गोष्टी करणं शक्य होत्या. पण खरं सांगायचं तर तू माझ्या आयुष्यात येईपर्यंत मी फक्त एक धावपळीचं जीवन जगत होतो. तू माझ्या आयुष्यात आल्याने माझ्या या वाळवंटासारख्या रणरणत्या जीवनामध्ये एक थंड पाण्याचा झरा मला भेटला. तुझा स्वभाव, तुझं व्यक्तिमत्व, तुझा साधेपणा या गोष्टी मला आवडतात. याच गोष्टी तुला तुझ्या दिसण्याबरोबरच आणखी सुंदर बनवतात. मीत बोलत होता. माया लक्ष देऊन त्याचं सगळं बोलणं ऐकत होती. इतकं स्पेशल तिला आजपर्यंत कुणी वागवलं नव्हतं. त्या दिवशी मी जरी तुला म्हणालो होतो की आपल्यामध्ये मैत्रीचं नातं आहे, तरी कुठे ना कुठे मी या नात्याला म्हणावा तसा न्याय देत आहे की नाही असं मला वाटत होतं. पण मी आज विश्वासाने सांगू शकतो की तू माझी सगळ्यात चांगली फ्रेंड आहेस, जिच्यासोबत मी काहीही शेअर करू शकतो. आणि मला वाटतं की तुला देखील माझ्यासोबत सगळं काही शेअर करायला आवडतं. आपल्यामधल्या या मैत्रीच्या नात्याची ही एक नवीन सुरुवात आहे असं मला वाटतं. म्हणून हा cake, to celebrate our friendship, to celebrate our new bond. मायाला गहिवरून आलं.
माझ्याही मनात तुझ्याबद्दल याच प्रकारच्या सुंदर भावना आहेत मीत. तू मला नेहमीच खास फील करून दिला आहेस. हे जे काही मी आज अनुभवत आहे ते केवळ तुझ्यामुळेच शक्य होत आहे. Thank you so much. मलाही असंच वाटतं की ही आपल्यातल्या नव्या नात्याची खरी सुरुवात आहे, माया म्हणाली. मीतने मायाला केक कापण्यासाठी सांगितलं. ही आपल्या दोघांसाठी नवीन सुरुवात आहे, तर आपण दोघे मिळून केक कापूयात, माया म्हणाली. मीतने स्मितहास्य केलं. माया आणि मीतने दोघांनी मिळून केक कापला. दोघांनी काही फोटोज देखील काढले. बरीच रात्र झाली होती. ही मायाची रोजची झोपायची वेळ होती, पण आज मीतसोबत इतका चांगला वेळ घालवत असल्याने तिला फ्रेश वाटत होतं. डिनर झाल्यानंतर मीत आणि माया परत बोटीच्या कठड्यावर येऊन थांबले. समुद्रावरून थंड वारा वाहत होता. आता मायाला थंडी वाजायला लागली. थोडंसं उबदार वाटावं म्हणून तिने तिचे हात एकमेकांवर घासायला सुरुवात केली. मीतने तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावरची गारठ्याची जाणीव त्याला कळली. तुला थंडी वाजत आहे का? सांगायचं ना मला, मीतने तिला हसत विचारलं. मायाने होकारार्थी मान हलवली. खरं तर तिला बोलायची काही गरज नव्हती. तिच्या डोळ्यातून मीतला सगळं समजलं होतं. मीतने लगेच आपलं जॅकेट काढलं आणि हळुवारपणे मायाच्या खांद्यावर टाकलं. माया त्याच्या कृत्याने भारावून गेली. जॅकेटच्या उबेपेक्षा मीतच्या काळजीची ऊब तिला जास्ती जाणवत होती. तिने हळूच जॅकेट व्यवस्थित केलं आणि स्वतःवर घातलं. दिवसभर मीतला म्हणावा तसा आराम मिळाला नव्हता. दुपारी माया बेडरूममध्ये जेव्हा झोपायला गेली होती तेव्हा मीत जाणून बुजून लिव्हिंग रूममध्ये बसला होता आणि तसंच सोफ्यावर बसल्या बसल्या त्याचा डोळा लागला होता. व्हॅकेशन होममध्ये जाऊन आराम करावं असं मीतला वाटलं.
निघायचं आपण, बराच उशीर झाला आहे. काहीतरी विचार करत समोरच्या अथांग समुद्राकडे पाहत थांबलेल्या मायाला मीत म्हणाला, हो निघूयात. पण मीत, खरंच आजची ही डिनर डेट मी आयुष्यभर लक्षात ठेवेन, माया हसून मीतला म्हणाली. मीतने स्टाफला बोट किनाऱ्याकडे परत घेऊन जायची सूचना केली आणि केविनला कॉल देखील करायला सांगितलं. काही वेळातच बोट किनाऱ्यावर आली. दोघे बोटीमधून उतरले आणि कारमध्ये बसून घरी परत आले. माया चेंज करण्यासाठी बाथरूममध्ये गेली. तिने नाईट ड्रेस घातला. मीतने तिला दिलेलं जॅकेट तिने परत घातलं. मायाच्या पाठोपाठ मीत बेडरूममध्ये आला आणि डायरेक्ट झोपला. दिवसभर तो खूप थकला होता. त्याला झोप अनावर होत होती. दुपारी बऱ्यापैकी झोप झाल्याने मायाला झोप येत नव्हती. मीतकडे पाठ करून झोपलं तरी डिनर डेटचे विचार तिच्या मनात घोळत होते. काय करावं तिला कळत नव्हतं. टीव्हीवर काहीतरी बघत बसावं म्हणजे झोप येईल या विचाराने ती लिव्हिंग रूममध्ये आली. तिने टीव्ही लावला. तसं तिला टीव्ही पाहण्यामध्ये आधीपासूनच जास्ती इंटरेस्ट नव्हता आणि नेहमी झोप येण्यासाठी ती टीव्ही लावून बसत असत. पण इथे झोपेची वेळ टळून गेली असल्याने काही केल्या तिला झोप येत नव्हती. तिने मोबाईल हातात घेतला. आजोबांसोबत झालेलं संभाषण तिला आठवलं. आजोबांनी तिला फोटोज काढा आणि पाठवून द्या असा निरोप दिला होता. लिव्हिंग रूमच्या सोफ्यावर बसून त्या दोघांनी काढलेले काही फोटोज तिने आजोबांना पाठवले. तसेच काही फोटोज लीशा आणि अंकितासोबतच्या ग्रुपवर पाठवले. मीत आणि माया सिंगापूरला गेल्यानंतर आजोबांनी लीशा आणि सुजयला हनीमूनच्या प्लॅनबद्दल सांगितलं होतं. लीशाला देखील मायाला फोन करून तिच्या सिंगापूरच्या ट्रिपबद्दल जाणून घ्यायचं होतं. इतक्या उशिरा मायाचे मेसेजेस पाहून माया अजूनही झोपली नाही हे लीशाच्या लक्षात आलं. मायाचे फोटोज पाहून लीशाने त्यांच्या ग्रुपवर व्हिडिओ कॉल लावला. मायाने कॉल उचलला. अंकिता देखील जॉईन झाली.
हॅलो हिरोईन, काय चालू आहे? फुल ऑन एन्जॉयमेंट चालू आहे असं दिसतंय. मायाने कॉल उचलल्यानंतर लिशा तिच्या नेहमीच्या उत्साही आवाजात म्हणाली. हो, या अशा दुसऱ्या देशात मी पहिल्यांदाच आले आहे ना, म्हणून एक वेगळा अनुभव आहे आणि हा माझा पहिला विमान प्रवास होता, माया म्हणाली. माया, ते सगळं ठीक आहे, पण मला म्हणायचं होतं की तू जे आत्ता बोटवरचे फोटोज पाठवले आहेस ना, त्यात मला ठळक दिसत आहे की मी तुझ्या आणि तू मीतच्या प्रेमात अखंड बुडाला आहात, लिशा म्हणाली आणि मिश्किलपणे हसली. अरे हळू हळू, तो आतमध्ये झोपला आहे, त्याला ऐकू जाईल. मी इयरफोन घातले नाहीयेत, मायाने तिला हळू बोलायला सांगितलं. आणि तसंही तू जे म्हणत आहेस तसं काही नाहीये. इथे आल्यापासून मीत खूप प्रेमाने, I mean caring वागत आहे हे खरं आहे. पण खरं सांगायचं झालं तर तो खूप चांगला मुलगा आहे. बाहेरून जरी तो खूप कडक वाटत असला तरी आतून तो खूप कोमल आहे, माया म्हणाली. ओ हो हो, वा, काय बाजू घेत आहेस तुझ्या नवऱ्याची. इतके वर्ष मी त्याला ओळखते. लहानपणापासून सुजय त्याच्या सोबत आहे, तरी मला किंवा सुजयला हे कधी जाणवलं नाही. आणि तुला दोन तीन दिवसात कळलं की मीत आतून खूप कोमल आहे, लिशा मायाचा मजाक करत म्हणाली. एक मिनिट लिशा आणि माया, मी आत्ताच हे सगळे फोटोज पाहिले आणि एक गोष्ट माझ्या लक्षात आली आहे. दोघांना मध्येच बोलायचं थांबवत अंकिता म्हणाली. मायाने सध्या मीतचं जॅकेट घातलं आहे. तिथे बोटीवरच्या फोटोजमध्ये ते जॅकेट मीतने घातलेलं होतं, अंकिता आनंदाने म्हणाली. जणू काही तिने कुठली तरी केस सॉल्व्ह केली होती असा आनंद तिच्या बोलण्यातून ओसंडून वाहत होता. वाह माया वाह, तो बात इधर तक पहुंच गई है, लिशा लगेच बोलली आणि तिघे पण जोरात हसल्या. त्या तिघांनी बराच वेळ गप्पा मारल्या. त्यांना इतका वेळ गप्पा मारल्या की त्यांच्याकडे पाहून कुणालाही वाटलं असतं की कितीतरी वर्षांनी या मैत्रिणींनी कॉल केला आहे आणि गप्पा मारत आहेत. पण वस्तुस्थिती ही होती की त्या फक्त दोन दिवसांपूर्वीच भेटल्या होत्या आणि त्यावेळीसुद्धा त्यांनी खूप गप्पा मारल्या होत्या.
ठीक आहे माया, तुझ्या एकंदर बोलण्यावरून असंच वाटत आहे की तू तिथे खुश आहेस. अशीच हसत राहा आणि आनंदी राहा. मिस you, Lisha म्हणाली. आणि हो, आजोबांनी मला सगळं सांगितलं आहे, त्यामुळे या बिझनेस कम हनीमून ट्रिपचा पूर्ण उपयोग करून घे, लीशा बोलली. ते सगळं जरी असलं तरी एक एक स्टेप पुढे जाणं महत्त्वाचं आहे. उगीच जास्ती वेगाने गाडी चालवली तर अपघात व्हायला नको. आणि आमच्यामध्ये सध्या जे नातं आहे ते खूप सुंदर आहे आणि मी ते पूर्णपणे एन्जॉय करत आहे. मला हे आवडत आहे. बाकी सध्या मी जास्ती काही विचार करत नाहीये, माया म्हणाली. Miss you friends, good night. तिने त्यांचा निरोप घेऊन कॉल ठेवला. तिने घड्याळाकडे नजर टाकली. रात्रीचे एक वाजून गेले होते. उद्या सकाळी वेळेवर उठायचं असेल तर आता मात्र तिला झोपायला पाहिजे होतं. ती बेडरूममध्ये गेली. मीत गाढ झोपेत होता. ती बेडवर पडली. डोळे गच्च मिटून तिने झोपायचा प्रयत्न केला. आजच्या दिवसाच्या सगळ्या गोष्टी तिच्या डोळ्यापुढून जाऊ लागल्या. बऱ्याच दिवसानंतर तिचा आजचा पूर्ण दिवस खूप छान गेला होता. ती खूप खुश होती. दिवसभर केलेल्या सगळ्या गोष्टी आठवत तिला कधी झोप लागली ते समजलं नाही. मीतने सकाळी सहा वाजताचाच अलार्म लावला होता. त्याला लवकर उठून मायासाठी ब्रेकफास्ट बनवायचं होतं. त्याने शेजारी पाहिलं. माया अजूनही शांतपणे त्याच्या शेजारी बेडवर झोपली होती. रात्री कदाचित ही उशिराने झोपली असेल म्हणून अजून हिला जाग आली नसेल असा विचार त्याने केला. रोज सकाळी जर मायाचा सुंदर आणि शांत चेहरा जर पाहायला मिळाला तर किती बरं होईल असं त्याला वाटलं. तो बेडवरून सावकाश उठला आणि फ्रेश झाला. मायाची झोपमोड होणार नाही याची त्याने काळजी घेतली. सावकाशपणे तो बेडरूमच्या बाहेर आला आणि किचनमध्ये गेला.
इथे आल्यापासून त्याने किचनमध्ये जो गोंधळ घातला होता ते काही प्रमाणात तरी खोडून टाकता यावं यासाठी त्याला तो देखील चांगलं काम करतो हे त्याला दाखवून द्यायचं होतं. त्याने काल टोस्टपासून ब्रेकफास्ट कसा बनवायचा हे पाहिलं होतं. तो व्हिडिओ त्याने परत एकदा लावला. त्याने अवाकाडो टोस्ट बनवायला घेतलं. त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मीतने सगळ्या कृती करायला सुरुवात केली. काही वेळाने मायाला जाग आली. तिने शेजारी पाहिलं तर मीत तिच्या शेजारी नव्हता. काल तिच्यासोबत जे काही झालं ते स्वप्न तर नव्हतं ना, असं तिला वाटलं. तिने लगबगीने तिचा मोबाईल हातात घेतला आणि त्यात तिचे आणि त्याचे काल काढलेले फोटोज आणखी एकदा पाहिले. ते स्वप्न असेल असा विचार ती कसं करू शकते यावर तिला हसू आलं. फोटोज पाहून तिला छान वाटलं. फोटोज पाहत ती बराच वेळ बेडवर पडून होती. काही वेळाने परत तिला प्रश्न पडला, इतक्या सकाळी उठून मीत कुठे गेला? मोबाईल बाजूला ठेवून ती उठली. तो बाथरूममध्ये आहे का याचा तिने कानोसा घेतला, पण आतून त्याचा काही आवाज आला नाही. ती आतमध्ये गेली आणि फ्रेश झाली. मीत बेडरूमच्या बाल्कनीमध्ये आहे का हे पाहण्यासाठी ती बाल्कनीमध्ये गेली. बाल्कनीतून दिसणारा समुद्रकिनारा, शांत वातावरण आणि आजूबाजूला असलेली गर्द झाडी तो नजारा आणखीनच मोहक बनवत होते. समुद्राच्या निळ्याशार पाण्यावर सूर्याची किरणे नाचत होती. जणू काही सोन्यांच्या कणांनी समुद्र सजला होता. गार वारा वाहत होता, पण मायाने अजूनही मीतचे जॅकेट घातलं होतं. त्या गार वाऱ्यापासून ते जॅकेट तिचं संरक्षण करत होतं. तिने ते जॅकेट तिच्या अंगाभोवती आणखीनच घट्ट ओढलं. जणू काही मीतचा स्पर्श त्या जॅकेटमधून तिला होत होता. पण ती ज्यासाठी बाल्कनीमध्ये आली होती ते तिला आठवलं. मीत तिथे नव्हता. तो लिव्हिंग रूममध्ये आहे का हे पाहण्यासाठी ती बेडरूमच्या बाहेर पडली. बेडरूमच्या दरवाजातून दिसणाऱ्या लिव्हिंग रूममधल्या सोफ्यावर मीत नव्हता. किचनमधून काहीतरी आवाज येत असलेलं तिला जाणवलं. तिने किचनमध्ये डोकावलं.
किचनमध्ये पाहून ती थक्क झाली. मीत सुटसुटीत टी शर्ट, शॉर्ट्स घालून आणि ॲप्रन बांधून मोठ्या उत्साहाने काहीतरी करत होता. मीत, काय करत आहेस? तू ठीक आहेस ना? किचनमध्ये शिरत माया मोठ्याने ओरडलीच. मायाचा आवाज ऐकून मीत भानावर आला. त्याने मागे वळून पाहिलं. ब्रेकफास्ट रेडी आहे मॅम, मायाकडे पाहत तो आनंदाने बोलला. मायाला तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता. मीतच्या चेहऱ्यावर झळकणारं समाधान पाहून तिचं मन भरून आलं. मीतचा ब्रेकफास्ट बनवून झाला होता. त्याने एका प्लेटवर दुसरी प्लेट झाकून मायासाठी सरप्राईज ठेवलं होतं. मीत, तू खरं बोलतोयस की तू मजाक करायच्या मूडमध्ये आहेस? माया अजूनही शॉकमध्येच होती. मी खरं बोलत आहे, मीतने हसून होकारार्थी मान हलवली. ती किचनमध्ये आली. मीतने काय बनवलं असेल याचा विचार ती करू लागली. तिने किचनच्या कट्ट्यावर नजर टाकली. मीतने सगळं काही आवरून ठेवलं होतं. गॅसवर कॉफीसाठी दूध देखील गरम करून ठेवलेलं तिला दिसलं. माया, ये ब्रेकफास्ट करायला, मीत डायनिंग टेबलकडे जात म्हणाला. इथे असलेला टोस्ट मेकर काहीतरी वेगळाच असलेलं तिला जाणवलं. तो तसाच उघडा होता. त्याचं झाकण बंद करून डायनिंग टेबलकडे जावं या विचाराने ती टोस्ट मेकरच्या जवळ गेली. तिने त्याच्या झाकणाला हात लावला. आई ग, मीत लवकर ये, माया मोठ्याने ओरडली. टोस्ट मेकर अजूनही गरम होता. त्याला हात लावल्याने मायाच्या बोटांना जोरात भाजलं होतं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.